नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील. तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. आज आपण तिसरा मौल्ट किती फिडिंगवर बसतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिलं मी तुम्हाला दाखवतो मोल्ट कसा बसतो. तर हे बघू शकता तुम्ही, आळी ही आपलं वर डोकं करून बसते आणि तिच्या अंगावरती ह्या अशा प्रकारचा एक कात तयार होतो. जिला बसून थोडा जास्त वेळ झाला तिच्या अंगावरती असं थोडं पिवळसर कात तुम्हाला दिसत असेल. असं आवरण या आळीच्या अंगावरती तयार होतं आणि बसताना वर मुंडकं करून या आळ्या बसतात. नवीन शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नवीन शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता नवीन शेतकऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की वातावरणानुसार आळ्यांचा मोल्ट बसायलाही टाईम कमी जास्त लागू शकतो. पण साधारणतः किती फिडिंगवरती हा मोल्ट बसतो, तर पाच फिडिंगपासून ते दहा फीड फिडिंगपर्यंत हा तिसरा मोल्ट जाऊ शकतो. एक समान मोल्ट कसा बसतो? आता एक समान मोल्ट बसण्यासाठी जे आपल्याला आळ्याला आपण पाला टाकतो त्यामध्ये गॅप नसले पाहिजे. टकलं असले तर ते आपण त्वरित टाकले पाहिजे. त्यामुळं काय होतं, सगळ्या आळ्यांना सोबत खाद्य खायला भेटलं की मोल्ट पण सोबत बसतो आणि पास व्हायला पण सोबत पास होतो. नाहीतर होतं काय, काही आळ्या मागून मोल्टवर बसतात, पुन्हा ते आणखीन उठताना पुन्हा आणखीन लांबतात. त्याच्यामुळं आपला बराच दोन ते तीन दिवस ह्या मोल्टमध्ये जाऊ शकते. त्याच्यामुळं आपल्याला अशी बा पाला टाकताना बी आपल्याला सुरुवातीला सुरुवातीला हे दोन मोल्ट, आपलं तिसरा आणि चौथा मोल्ट होस तर आपल्याला कवळा पाला टाकायचा आहे शेंड्याचा. त्याच्यामुळं काय होतं, आळीची साईज पण चांगली राहते. तर व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. जय जिजाऊ, जय शिवराय.